नमस्कार मंडळी, एक घटना आहे नागपूरमधली. नागपूरमधली ही घटना आहे आणि या घटनेमध्ये खडी खदान नावाचं जे पोलीस स्टेशन आहे नागपूरमधलं, त्या पोलीस स्टेशनच्या आवारातली ही घटना आहे. एक तरुण होता जो एका ठिकाणी काम करत होता. त्या ठिकाणी असंख्य वेगवेगळे तरुण तरुणी एकसोबत काम करत होते आणि हे सगळं काम करत असताना त्या तरुणाची एका तरुणीसोबत ओळख होत आहे. ही ओळख होते, एकमेकांचे नंबर एक्सचेंज केले जातात. मग नंतर कामाच्या ठिकाणी तर बोलणं होतं किंवा थोडंफार जे काय होत असेल ते, त्यानंतर काम संपल्यानंतर ते फोनवर बोलायला लागले. फोनवरचं संभाषण वाढत गेलं, बोलणं वाढत गेलं, एकमेकांबद्दल आपण जाणून घेतो आहोत, एकमेकांबद्दल बोलतो आहोत, एकमेकांच्या प्रेमात कधी पडलो हे यांना कळालं नाही. बोलण्याचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं आणि प्रेमाचं रूपांतर पुढे विकोपाला गेलं. ते कसं गेलं ते या स्टोरीमधनं थोडक्यात जाणून घेऊयात. अगदी सर्वसाधारण अशी ही स्टोरी आहे, परंतु ज्या पद्धतीनं ही समोर आली आहे ती पद्धत मात्र विलक्षण आहे. तर नागपूरमधल्या खडी खदान नावाच्या पोलीस स्टेशनच्या परिसरात घडलेली ही घटना आहे. या घटनेमध्ये जो तरुण आहे तो एका ठिकाणी काम करतोय, त्या ठिकाणी इतर देखील तरुण तरुणी काम करतायत. त्यातल्या एका तरुणीसोबत या तरुणाचा संपर्क येतो, यांच्यामध्ये बोलणं होतं, बोलणं वाढत जातं, एकमेकांकडे नंबर एक्सचेंज होतात, एकमेकांचे नंबर एकमेकांना दिले जातात, त्यानंतर फोनवरती बोलणं होतं, नंतर तासन तास रात्री चॅटिंग होतं, व्हिडिओ कॉल्स होतात, सगळं होतं. आता तुमच्या लक्षात आलं असेल काय कारण. तर या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या वेळेस हे दोनही तरुण तरुणी, हे दोघेही ज्यांचं वय साधारणतः 20 वर्ष असल्याचं सांगितलं जातं. आता 19-20 वर्ष वयाचे तरुण तरुणी वयाने किती परिपक्व आहेत, बुद्धीने किती परिपक्व आहेत हे देखील तुमच्या लक्षात येऊनच जाईल. तर हे 20 वर्ष वय असलेले तरुण तरुणी कामाच्या ठिकाणावर भेटतात, भेटीचं रूपांतर फोनमध्ये आणि या सगळ्या गोष्टी परत तेच नको. आणि हे झाल्यानंतर मग आपण एकांतात भेटलो पाहिजे अशी इच्छा हा तरुण व्यक्त करतो. तिला आपण एकांतात भेटलो पाहिजे असं हा सांगतो. मग एकांतात भेटायचं तर कुठे? मग लॉजवर. लॉजवर एकांतात भेटण्यासाठी हा तरुण त्या तरुणीला बोलावतो.
पहिल्यांदा ही तरुणी जाते, त्याच्याशी भेटते, भेटल्यानंतर ते सगळं घडतं आणि मग नंतर दोघेही आनंदित आपलं काम, आपलं रुटीन चालू करतात. ती तरुणी एकदा भेटते, नंतर दुसऱ्यांदा भेटते, नंतर तिसऱ्यांदा भेटते, नंतर हे भेटणं वाढतच जातं. आता हे भेटणं जे आहे ते साधारणतः 8 महिने वाढत जातं. तर 8 महिन्यात किती वेळा भेटले असतील ते त्या तरुणीलाही कदाचित तिने सांगितलं असेल, पण आपण समजून घेऊ की 8 महिने हे एकमेकांच्या संपर्कात राहतात, भेटतात. आता आपण एकमेकांशी भेटतो आहोत, एकमेकांना वेळ देतो आहोत, एकमेकांना जाणून घेतो आहोत, तर आपण लग्न देखील केलं पाहिजे असं ती तरुणी त्या तरुणाकडे मागणी घालते. आता लग्नाचा विषय निघताच हा तरुण जो आहे तो तिच्यासोबत टाळाटाळ करायला सुरुवात करतो. आता टाळाटाळ करायला सुरुवात का करतो, तर गेली 7 ते 8 महिने हे दोघे जण भेटतात, बोलतात आणि हे सगळं झाल्यानंतर जे लग्न झाल्यानंतर पती पत्नीमध्ये घडायला पाहिजे ते लग्नाच्या आधीच घडतंय. आणि मग ही तरुणी ज्यावेळेस लग्नाचा विषय काढते त्यावेळेस हा तरुण तिला निग्लेक्ट करायला लागतो. का? तर त्या तरुणीपासनं त्याचं मन हे भरलेलं असतं. आता तिच्यापासनं मन भरलेलं असतं, त्यामुळे तो तिला टाळायला लागतो, निग्लेक्ट करायला लागतो आणि मग या सगळ्या गोष्टीचा विकोप होऊन ती तरुणी पोलीस स्टेशन गाठते, त्याची तक्रार देते. पोलिसांमध्ये तक्रार दिली जाते आणि पोलीस या तरुणाला अटक करतात. अटक केल्यानंतर पुढील कारवाई पोलीस करतात. तर या संपूर्ण प्रकरणात मुलगी लॉजवरती जी जाते किंवा लॉजवरती जे भेटी होतात त्या भेटी मुळात खूप चुकीच्या आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. प्रेम असावं, नक्कीच असावं, पण प्रेमाच्या परिसीमा ह्या त्या दोनही प्रेमी युगलांना लक्षात असल्या पाहिजे. प्रेम हे वाहत्या पाण्यासारखं निर्मळ निखळ असलं पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या इच्छा, अपेक्षा किंवा पण त्याला लैंगिक किनार आणि त्या इच्छा अपेक्षा तर बिलकुलच असू नये. कारण जर तुम्ही प्रेमात आहात, एकमेकांसोबत आहात आणि भविष्यात तुम्ही लग्नाचा विचार करताय, निर्णय घेणार आहात, तर ह्या गोष्टी नकोच. कारण आपल्याकडे जे संस्कार आहेत ते लग्न झाल्यानंतर पती पत्नीमध्ये जो एक गोडवा निर्माण होतो त्यासाठी पाहिजे असलेल्या त्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. शिवाय वयात आलेल्या मुलामुलींना शरीराची जी गरज आहे ती गरज एका बंधनानंतर पूर्ण करता येते, त्याला विवाह संस्कार असं म्हटलं जातं. त्या विवाहाच्या नंतरच या सगळ्या गोष्टी घडल्या तर त्याला आपला समाज मान्यता देतो, अथवा अन्यथा अशा पद्धतीच्या घटना घडल्यानंतर मग स्वतःचा देखील तोल ढासळतो. शिवाय जी समाजामध्ये बदनामी होते त्या नामुष्कीला सामोरं जावं लागतं. तर या घटनेतून किंवा या स्टोरीमधनं एकच सांगणं आहे की अशा पद्धतीनं लॉजवर जाणं प्रेमामध्ये ते एका बंधनाच्या आधी योग्य नाही. बंधनानंतर तुम्ही आयुष्याला सुरुवात करा, चांगलं आयुष्य जगा, चांगला संसार करा, हेच या माध्यमातून सांगावंसं वाटतं.